नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मित्रांनो आता वाजलेली तर 8:15 वाजलेत मित्रांनो. आणि आता बघूयात काय होतं आहे आज. काल तर अहिल्यानगरहून आलो इकडं नगरवरून, आणि काल गाडीचं पण तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. जस्ट सोडला आहे, आत्ताच अपलोडिंग झाली आणि पोस्ट केला आहे. तर मित्रांनो नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ पण तसाच खूप छान होणार आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ स्किप न करता बघत जा. आणि हा व्हिडिओ खूप छान प्रकारे शूट व्हायला लागला आजकाल. कशामुळं माहिती आहे का? फक्त गोप्रोमुळं. तर गोप्रोमुळं आपला शूट होतोय. तर ठीक आहे मित्रांनो, बघूयात आज काय होतंय. आज व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला दाखवण्याचा खूप छान प्रकारचं काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. ब्लॉग आहे आजचा आपला. तर बघूयात आज काय होतंय. आणि सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या तुमच्या भावाला. आणि सबस्क्राईब, खाली सबस्क्राईब कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, बटनवर प्रेस करून सबस्क्राईब करून टाका. काही नाही, काही होत नाही, काही जात नाही तुमचं, <laughs> तेवढंच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतात. तर ठीक आहे, तर चला बघूत आज काय होतंय. तर मित्रांनो मी आत्ताच आंघोळ केली आहे आणि आता आंघोळ करून कपडे घातले, हे बघू शकता. आणि तर आता एक काय झालं माहिती आहे का, प्लॅन असा आज झाला आहे, गावाच्या शेजारच्या गावाची आहे ना एक म्हणजे बँक आहे गावात शिरूर कासार, तिथं जायचं आहे आपल्याला. तर बँकेत थोडंसं काम आहे. तर बघूत काय होतं आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर व्हिडिओमध्ये राहा, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे तुम्हाला पाहण्यासारखा. आणि मित्रांनो खरंच सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका. आणि ठीक आहे, लाईक करा व्हिडिओ आवडल्यावर आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा काय होतं आहे काय नाही. तर ठीक आहे. तर मित्रांनो मी आत्ताच फोन केला होता एका जणाला आणि ते मला म्हणला की आज चौथा शनिवार आहे तर बँक बंद आहे, तर आज जायचं कॅन्सल केलं आहे. तर सोमवारी जावं लागेल डायरेक्ट आता. तर ठीक आहे, तर चला मित्रांनो आता आपण आपलं दुकान उघडू. चपला कुठे आहेत मम्मा? आणि मी काय घालू आता जी बरं. तर मित्रांनो सकाळ झाली, सकाळ दुपार होत आली, काय दुपार होत आली हे बघा. तर आता आपण जाऊत आणि आपलं दुकान उघडूत. तर आता काय बँकेत जायचं कॅन्सल झालं आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आता. हां चालल्यात ना, तर ठीक आहे. चला मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो की आपलं दुकान कसं आहे, हे बघू शकता. हे असं दुकान आहे आपलं. तर मित्रांनो, आज जे ना आज कमीत कमी 4-5 दिवसानंतर मी दुकान उघडलेलं आहे आणि दुकानात बसलो आहे. आणि म्हणजे जेवढे काही व्हिडिओ आहेत ना आपले इंस्टाग्रामचे, तेवढे सगळे आपले सगळे यालाच येतात आपलं, म्हणजे इथंच येत ना सगळे. हो की हे बॅकग्राऊंड असतं त्याला, भगवान बाबाचा फोटो असतो पाठीमागं आणि हे सगळं हे असतंय. तर मग जेवढे काही व्हिडिओ असतील ना सगळे इथंच असतात आपले. त्याच्यामुळं जे कमेंट करून जे लोकं म्हणजे तो व्हिडिओ कुठं काढतो, जास्तीत जास्त व्हिडिओ जे ना माझे घरीच असतात. तर ठीक आहे मित्रांनो, आज काय होतं बघू. तर खूप मला तर वाटलं होतं मी जर गेलो का बँकेमध्ये तर मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करीन, पण आज बँक बंद आहे. आणि कारण बँक कशामुळे बंद आहे, आज शनिवारी आणि चौथा शनिवारी आज, त्याच्यामुळं चौथ्या शनिवारी जी ना बँक बंद असती. हे मला एका जणांनी सांगितलं फोन करून, तेव्हा मी कॅन्सल केलं जायचं नाही तर माझा हेलपाटा झाला असता. मी गेलो असतो आणि बँक बंद जर दिसली असती मला तर उगाच माझी चक्कर झाली असती बिनाकामाची. तर काय अडचण नाही, बरं झालं लवकर माहीत झालं. तर काय अडचण नाही मित्रांनो, आज काहीतरी करू तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासारखं पडलेलं आहे. आणि आपला कालचा व्हिडिओ बघत होतो मी बघा,
तर त्याच्यावर आपण टास्क करणार आहेत, म्हणजे कमेंट करून सांगा मी काय केलं पाहिजे. तुम्ही जे म्हणता मला जास्तीत जास्त ज्याच्या कमेंट
हां, तर ते नेमकंच ते पण विषय आला आहे की कमेंटचा, आणि त्याच्यावरच मला बोलायचं आहे की मित्रांनो, जे आपलं नवीन चॅनल आहे ना, म्हणजे नवीन म्हणजे Vaijinath bade जुनंच आहे, पण आपलं जे पोस्ट केलेलं चॅनल, व्हिडिओ पोस्ट केलेलं जे चॅनल ना, त्या चॅनलवर तुम्ही कमेंट करून सांगा की मी काय केलं पाहिजे.
करणार आहे. 2.
तुम्ही जर म्हणले ना की हे करायचं, हे करून दाखव, तर 100% ते करून दाखवणार. आणि विषय म्हणजे असा आहे की नवीन चॅनलला करून दाखवणार, एक्स रोहित शर्मा चॅनलला. तर ठीक आहे, लवकरात लवकर लवकर जा आणि कमेंट करा की काय करायला पाहिजे. तर ठीक आहे, तेच बघत होतो मी आत्ता, तेच व्हिडिओमध्ये तेच चालू होतं, तर व्हिडिओ बघत होतो. आणि आत्ता थोडंसं ऊन पडलेलं आहे आणि सकाळी गार लागत होतं, आता ऊन पडलेलं आहे, हे बघू शकता दुकानासमोर ऊन पडलेलं आहे आणि बसलेलो आहे मी आता दारात तिथं. तर बघू आता काय होतं काय नाही. मित्रांनो, जेवण करून घेऊ एकदा. बघा तुम्हाला दाखवतो, काल जे गाडी झालं का हेडलाईट निघली होती गाडीची, तिथे परत बसलेली. हा बघ, इथे गाडी लावली आपली, ही जी हेडलाईट निघली होती ना काल, नट हे जे नट आहे ना अलीकडं मामा निघली परत तिथं, ठीक आहे निघली ना. हा बघ थोडीशी निघली मित्रांनो, ही बसूनच घ्यावं लागणार चांगली. हे नट ढिला झालता, हे जे नट आहे अलीकडचा नट ढिला झालता.
काय हे शर्ट चांगला आहे ना अलीकडचं, हे शर्ट चांगला होता, पण मग हे शर्ट का बाजूला काढून ठेवा तो.
ते शर्ट टाकू नको त्याचा. ओके, काय कपडे ते.
तुम्ही कुठे घेऊन चालला तुम्ही एवढेच भारी कपडे? नाही नाही नाही, हे नाही हा, पण हे नका नेऊ, ते चांगले दोन राहू दे, ते लागत आहे घालायला. तर मित्रांनो बुजाण्यासाठी कपडे लागत आहेत. बुजाना माहीत असून तुम्हाला, शेतात ते नाही का ते स्टॅच्यूसारखं ठेवलं जातं, त्यांनी जनावर घाबरून पळत येतं. त्यासाठी जेवण करतो मी, आता जेवण नाही केलं अजून. तर मित्रांनो जेवण करून घेतो. हे बघा, बाजरीची भाकर, चिवडा आणि हुलग्याची भाजी. मित्रांनो मी लवकरात लवकर जे आहे ना BGMI खेळायला चालू करणार आहे, ते पण गोप्रोनी आणि ते पण एका हाताने. काय एका हाताने BGMI setup करू राहिलो मी सध्या. सेटअप काय व्हाय नाही सध्या, पण आता बघू जेवढं आपल्याला अरेंजमेंट करता येईल, जेवढं कमी कॉस्टमध्ये तेवढं आपण करणार आहे. आणि एकदा गेमिंग चॅनल चालू केलं ना तर ते एक्स रोहित शर्मा चॅनलला गेमिंग पण, मित्रांनो एक्स रोहित शर्मा सॉरी, त्याबद्दल एक्स रोहित शर्माबद्दल सॉरी, कारण मी ते चॅनलचं नाव चेंज केलं आहे Vaijinath bade YTC किंवा Vaijinath bade task, Vaijinath bade task नावानं चॅनल केलं आहे. तर मला एका जणाची कमेंट आली की एका हाताने तू BGMI कशी खेळतो, तर मी त्यासाठी एक टास्क माझ्यासाठी, अयो, पडला बा मोबाईल, तर मी सेपरेट माझ्यासाठी मी एक टास्क करू राहिलो की बाबा मला माहिती आहे की मी एका हाताने गेम खेळतोय हे मला माहिती आहे, पण लोकांना माहीत नाही, तुम्हाला म्हणजे तुम्हाला माहीत नाही. तर मी ते लवकर लवकर तुम्हाला दाखवणार आहे मी कसा खेळतो. तर आता मी सध्या करू राहिलो सेटअप. हे बघू शकता, हे मोबाईल आहे माझ्याकडं आणि दोन मोबाईल आहेत आपल्याकडं, हे दोन मोबाईल आहेत आपल्याकडं. तर एक आयफोनमध्ये जी आहे ना, तर आपण आयफोनमध्ये जी आहे ना, आयफोनमध्ये नाही खेळणार आहेत. आयफोन खराब नाही करायचा आपल्याला, खराब होत नाही पण गरम होतो मोबाईल. आणि हे जे आहे ना, ह्यो मोबाईल आहे ना, ह्यो आपल्या ह्या मोबाईलमध्ये आपल्याला लवकरात लवकर म्हणजे याच्यातच खेळणार आहेत आपण BGMI. तर आपल्याला मला एक प्रश्न पडला की सेटअप कसा करायचा. तर सेटअप करण्यासाठी आपल्याला लागतो गोप्रो हाय ऑर्डर. गोप्रोने आपण शूट करू शकतो. गोप्रोने फक्त आपल्याला फ्रंट कॅमेरा शूट करतो आणि जी रेकॉर्डिंग आहे आपली BGMIची तर ती या स्क्रीनवर करू शकतो आणि स्क्रीन मिनिमाइज करून आपण एडिट करून ती फ्रेम बनवू शकतो. तर तेच करायचं आपल्याला. पण लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी ते पुढं चालून आपल्याला लाईव्ह स्ट्रीम करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो मला. तर ते पण आपण लवकरात लवकर करणार आहेत. मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल, तुम्हाला सांगू इच्छितो मी की मी पण BGMIचा प्रो प्लेअर होतो. मला एवढी खतरनाक BGMI खेळता येत होती पबजीच्या वेळेस. आता BGMI निघली, पण ज्यावेळेस PUBG mobile होती का, त्यावेळेस PUBG मोबाईलच्या वेळेस मी एवढा खतरनाक गेम करीत जायचो, गेम खेळत जायचो की मला एका हाताने बरं का, दोन हाताने सुद्धा नव्हतं, एकाच हाताने खेळत जायचो, पण असं खतरनाक खेळत जायचो की त्याला म्हणजे स्वतःलाच मला वाटत जायचं मी बारीकच काय करतोय. ह्या मोबाईलमध्ये आपल्याला खेळायचं आहे. एकदा काय करू, धार मारून येतो. एकदा धार मारून आलो म्हणजे काय म्हणून खेळता येईल. तुम्हाला मी सकाळी दाखवलं होतं मित्रांनो, इथं कसं वातावरण झालं होतं ना, आता बा कसं झालंय, <clears throat> बदल आहेच ना थोडाफार. सकाळी जे ना, सकाळी थोडंसं सावली होती ना, आता थोडं ऊन पडलंय.
चला आपलं तिकडं जायचं आहे आपल्या दुकानामध्ये. तर सध्या पुरतं जे आहे ना आपल्या एका मागच्या रूममध्ये जे आहे ना, इथं आपलं जे घर आहे ना, या घराच्या मागच्या रूममध्ये जे आहे ना तर कापूस आहे सध्या नाही का, कापूस शेतकरी आहेत आपण, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी ठेवावं लागतात. तर कापूस असल्यामुळं सध्या जे आहे ना सध्या आपल्याला हे करता येणार नाही, काय ते त्या रूममध्ये सेटअप करता येणार नाही. तर आलो मित्रांनो आताच घरी गेलतो, आईला रानामध्ये सोडायचं होतं, त्याच्यामुळं मोटरसायकलवर जावं लागलं. तर आलो जाऊन आत्ताच गाडी लावली आपली तिथं ठेप्याला आपल्या पार्किंगला. <laughs> मित्रांनो आता वाजलेली तर 2:30 वाजली तर, आणि आता ह्या टायमाला जी आहे ना ह्या टायमाला घरी म्हणजे गावाकडे कसं असतंय सगळ्याला काम असतात ना, त्या टायमाला हे टायमाला कोणी जास्त घरी राहत नाही, सगळं असं मोकार म्हणजे एकदम हे झाल्यासारखं झालं नाही का, शांत शांत माहोल. तिकडे एकच ढग आहे होता बघतो. तर ठीक आहे बघूत. माझी कटिंग वाढली राव, मला कटिंग करावं लागेल राव. म्हणजे मी जास्त जे आहे ना हे जे आहे ना दाढी लई ह्यावेळेस लईच वाढली, एवढी ठेवीत नसतोय मी. आपल्या गोप्रोला पण चार्जिंग कमी आहे मित्रांनो, आणि कालच्या धरून लाईटीचा थोडासा प्रॉब्लेमच आहे इकडं गावाकडं, म्हणजे लाईटच येत नाही जास्त, लाईट नसतीच जास्त. तर ठीक आहे बघूत, लाईट आल्यावर पहिला चार्जिंगला लावू एकदा. मित्रांनो गावाकडे हे प्रॉब्लेम असतात असले, त्याच्यामुळं गावाकडे जे ना लाईटीचं लय अवघड काम आहे. तर आता मला तर डायरेक्ट गावात जावं लागत का गाडी घेऊन आपली चार्जिंग लावायला, काय माहीत काय होतं आता बघतो. तर मित्रांनो गोप्रो पण चार्जिंग नाही राहिला आणि सगळं चार्जिंग संपत चाललं आहे, गावाकडे लाईटच नाही, काय करावं त्याला. हे बघू शकता मी सगळंच घेऊन चाललो, हे चार्जर ह्या सगळ्या एवढ्या मोठ्या पिना, आणि खिशामध्ये सुद्धा मागच्या खिशामध्ये 2 चार्जर आहेत, सगळे एकटी घेऊन जावं लागेल, चार्जिंग करून आणावं लागेल आणि चार्जिंग केल्यानंतर येऊ जाईन. सगळं डिक्कीमध्ये टाकतो मी आता एकदा. 3 पिना, हे 2 चार्जर, हे एक चार्जर, म्हणजे 3 चार्जर आणि 3 स्कॉट पिन. चावीच नाही आणली राव सर. बघा आता गाडीची चावीच राहिली आतमध्ये घरात. ही चावी घेतो. तर मित्रांनो मी आत्ताच चाललो होतो रोड मी आणि कृष्णा भेटलाय, तर त्याला अजून गो राम राम
राम राम राम राम. मग त्यांना राम राम.
राम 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 राम. तर मित्रांनो तर त्याला माहीत नव्हतं गोप्रो आणलेला, त्याने आता पाहिला फर्स्ट टाईम. आणि कारण
हे असं असतोय हे चिकन आहे हा. हे गाडी आली बाजूला.
गाडी गाडी जाईन मी आपण आपलं चार्जिंग कुठं लावत,
मी आता खरं आलोय. मी आता खरं आलोय.
चार्जिंग लावत कुठं रे गावात, कोणाकडे चार्जिंगला असेल का?
ते आधी बाकी त्यांची लाज.
हां. तर मित्रांनो 1% मोबाईल चार्जिंग राहिला आहे. तर आता इथं मित्र भेटला आपला गोविंद, तर याच्या घरी इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळं इन्व्हर्टरला चार्जिंग लावायला काय अडचण नाही. तर आता लावू चार्जिंगला आणि मी थोड्या वेळाने परत इथे येतो आणि घेऊन जातो सगळं.
तर मित्रांनो आताच घेतलं, चार्जिंग लावलं होतं मी, ते घेतलं. आता आता चाललोय घरी परत. मित्राच्या रूमवर, आपल्या मित्राच्या घरी ठेवलं होतं ना ते. तर आता झालं आहे थोडंफार चार्जिंग, गोप्रो पण झाला आहे, मोबाईल पण झाला आहे. पण मेन असा विषय झाला आहे की त्या तीन मोबाईलला, ते दोन मोबाईल आपण जे लावले होते का, त्यातला एक मोबाईल झालाच नाही. ते थोडंसं चार्जरमध्ये लूज झाला असेल, पण ते त्याच्यामध्ये चार्जर बरोबर बसलं नाही आणि मग ते चार्जिंगच झालं नाही. पण जाऊन ते आपल्या कामापुरतं झालं आहे, ते महत्त्वाचं आहे. तर बरं झालं. आता ही झालची वस्तीवरची आमच्या लाईट कवाशी गेली काय माहिती. तर चला आता मी घराजवळच आलो आहे, हे बघा. तर मित्रांनो आत्ताच आणलं आहे मी चार्जिंगला, थोडं मोबाईलला चार्जिंग करून आणला आहे. तर आता व्हिडिओ एडिटिंग करावं लागेल ना आम्हाला. आता एक प्रमोशन एकच हसतं पाहिलं काय, अरे लाज वाटली पाहिजे तुला हसायला. तर मित्रांनो आता बसलो इथं दुकानावरती येऊन परत. तर
मग काय उपकार केले का आमच्या? नाही उपकार केले का? बसला म्हणजे. हा, काय करतो?
ठीक आहे, आता काय करतो, एडिटिंग करतो एकदा आणि मस्तपैकी.
नाही करायची.
आता एक BGMIचा व्हिडिओ आहे, तो एडिट करायचा आहे.
काय ते BGMI?
स्वतः खेळलो आहे BGMI PUBGचा डबल, म्हणजे भारतात BGMI भारतात मान्यता असलेले, म्हणजे आपल्याला जाऊन तिकडे.
काय असतं ते? काय? <laughs>
हे बघा, हे जो याचं नाव आहे रोहन, तुम्हाला माहितीच आहे काळा.
नाही नाही, दिसतच नाही. <laughs>
तर आता लय वापा चावलं तुम्हाला, म्हणजे काय ते काय नो बारकाले किरकुडे ते ते आता नवीनच आले, तर ते एवढे चावत आहेत सध्या भयानक. जाऊ दे, बघूत काय होतंय काय नाही. ठीक आहे, तुम्हाला सांगतो अपडेट.
संपलं चार्जिंग, संपले चार्जिंग संपलं.
नाही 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 नाही, तर काय अडचण नाही मित्रांनो, ते त्यांना तसं वाटतंय, पण आता हे मी पण याच्यात मला पण तसं वाटत जायचं.
हां,
हे काय होतं, हे स्क्रीनवर जे आहे ना काळं काळं होतं आहे, आणि मला वाटलं, मला स्टार्टिंगला वाटत जायचं की बंद झालं आता, पण ते एक गोप्रोचं फीचर आहे तसं.
कमून.
असं झालं मित्रांनो बरं का, मी गेलतो चार्जिंग लावायला, बरं चार्जिंग काय केली, सगळं केलं, यालाच बरीच झाली बरं चार्जिंग. सध्या अपलोडिंग चालू व्हिडिओ. याला बघा यार दिसत नाही, हां याला उगं थोडी झाली. शक्यतो हे जे नाही, हे थोडंसं नॉर्मल मला वाटतं नाही का, कनेक्टर म्हणजे कनेक्शन जुळलं नव्हतं, चार्जिंगला लावलं आणि जमलंच नाही. तर ठीक आहे मित्रांनो, बहुत काय होतं. मित्रांनो आता वाजले तर 5 वाजत आले तर, आणि हे बघू शकता आता वातावरण कसं झालं आहे सध्या. एका हाताने PUBG खेळलो आहे मित्रांनो, आणि तो व्हिडिओ जे आहे ना, तो व्हिडिओ आपण पोस्ट केला आहे आपल्या चॅनलला, म्हणजे करणार आहे थोड्याच वेळाने. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा की मी कसं एका हाताने BGMI खेळलो आहे, आणि तो व्हिडिओ आपल्या एक्स रोहित शर्मा नावाच्या एक चॅनलवर येणार आहे. तर त्या चॅनलची लिंक मी ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यूट्यूबला तुम्ही सर्च केलं का एक्स रोहित शर्मा तर येत नाही ते, कशामुळं तर रोहित शर्माचाच व्हिडिओ येतात, कारण अरे बरोबर आहे ना, मग आपल्यापेक्षा जास्त Viral रोहित शर्मा आहे ना, तर त्याच्यामुळं तर मित्रांनो त्यासाठी मी स्टोरी ठेवणार आहे. स्टोरीवर आपल्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवर नक्की जाऊन बघा की आपण कसा खेळलेलो आहे BGMI. आणि लवकरात लवकर मित्रांनो आपण चालू करणार आहेत लाईव्ह स्ट्रीम, गेमिंग आणि हे सर्व काही आपण लवकरात लवकर चालू करणार आहे. त्यासाठी वाट कसली बघताय, लवकरात लवकर जा आणि आपल्या या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचं काम करतो आहे. जेवढं जास्त माझ्याकडून एंटरटेनमेंट होईल तेवढं मी करतो आहे मित्रांनो. आणि I hope तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसले पाहिजेत. आणि तुम्हाला मी म्हणलेलो आहे कालच की मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा की मी व्हिडिओ कसे बनायला पाहिजेत आणि टास्क मला देत जा की मला सांगत जा तू हे करून दाखव, ते 100% करून दाखीन मी. आणि ते ते त्याचे जे व्हिडिओ आहेत ना मी टास्क व्हिडिओ, त्यासाठी आपण सेपरेट चॅनल बनलेलं आहे एक्स रोहित शर्मा टास्क. तसं जरी नाही सर्च केलं तरी आपल्या यूट्यूबला जाय ना Vaijinath bade टास्क सर्च करा.
मित्रांनो शेळी आली आणि थांब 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 हो नाही ते हो येत. अरे खाल्लं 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 सांडी तर पण अर्धी लई येडपाट की शेळी. कुठे बांधावं लागणार हिला? इकडंच बांधावं लागणार असं वाटतंय मला. इथं बांधावं लागणार नाही का? चल इकडे बरं नको. मित्रांनो लई ताण देती सगळे कामं करावं लागत असते मित्रांनो गावाकडे. बांधलंय मी हिला आता. हिचे दोन बच्चे माग आहेत. इथंच होता गडी आज. मित्रांनो लाईट आता आली तर पहिल्यांदा मोटर चालून घेऊ करून चालू करतो मी आता एकदा मोटर. नाही ना लाईट नव्हती ना. अरे तिकडं आहे गाय बने फिर फिर हेर हेर केशी काढायची राहिली मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच वाजलेले आहेत 7 वाजलेत, फार लय उशीर झाला, अंधार झालेला आहे सगळ्या वस्तीवर. हे बघू शकता सध्या सध्या सगळे लोक आलेत आता घरी. कारण काय होतं या टायमाला जे आहे ना या टायमाला सगळे लोक घरी येतात, सगळे आपले वस्तीवर आहेत सगळे. तर आता 7 वाजलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि हे आपलं दुकान आहे इकडं.
तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो आजचा व्हिडिओ, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत, आणि जाताना नक्की सबस्क्राईब करून जा, कारण मेहनत घेतोय मित्रांनो, खूप मेहनत घेतोय आणि नक्कीच आपल्या मेहनतीचं फळ मला कधी ना कधीतरी भेटणार आहे, कारण तुमचा सपोर्ट असला तर काय अडचण नाही. तर दादाने सबस्क्राईब करून जा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या भेटू. आपलं daily vlog येतात आता म्हणले काय भेटू भेटू म्हणल्यानंतर उद्याच आपण डायरेक्ट. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर thanks for watching, bye मित्रांनो, धन्यवाद. हसत राहा, मजेत राहा.